माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री तुका झालाशी कळस भाग 5वा कथासार अभिवाचन करत आहे. आवडला तर लाईक करा. ते स्वतःच कीर्तन करू लागले तुकाराम. उत्तर रात्री घटका दोन घटका निद्रा घेऊन तुकोबा पुन्हा इंद्रायणीच्या नदीत स्नान करायला जात. सुचिरभूत होऊन ते पुन्हा एकांतवासात जात. या वनवासात तुकोबांना तानभुकेची मुळीच शुद्ध नसे. पण आवली दुपार झाली की भाजी भाकर पाण्याचा तांबा टोपलीत घालून तुकोबाचा शोध घेत डोंगरमाळ वनवन भटकत राही. तुकोबाचे दोन घास खाल्ल्याशिवाय ते अन्नग्रहण करीत नसे. तिचं ते आयुष्यभराचं व्रत होतं. दगड गोट्यातून काट्या कुट्यातून मार्ग काढीत ती तुकोबांना शोधून काढी. भाजी भाकरी खाऊ घाली, पाणी भाजी पाणी पाजी. आवलीचा पतिसेवेचा रोजचा नियम दिनक्रम होता. तुकोबांना मात्र खाण्यापिण्याची शुद्ध नसे. आवलीचा त्यामुळे विरस होई. मग ती पांडुरंगाचा शिवराळ भाषेत उद्धार करी. पांडुरंगामुळे आपला नवरा माणसातून उठला म्हणून ती पांडुरंगाला काळतोंड्या म्हणे. ते काही असलं तरी तुकोबासाठी तिचा जीव नेहमी व्याकुळ होत असे. भक्ती, नामस्मरण, भजन, कीर्तन, साधना, एकांतवासातील अभ्यास, मनन, चिंतन यामुळे 2-3 वर्षाच्या काळात तुकोबांच्या देहमनाचे गाभारे विरक्तीने अपार भरले. विठ्ठलाशी त्यांनी जोडलेले सख्य परिपक्व झालं. एके दिवशी विठ्ठल कृपेने तुकोबाच्या पदरी गुरुकृपेचं अमोल ज्ञानही दानही धनराशीसारखं अवचित येऊन पडलं. पण हा गुरुकृपेचा सोहळा प्रत्यक्ष नव्हे तर स्वप्नात असताना घडला. तुकोबाने तो एका अभंगात सांगितला आहे. चला आपण हा अभंग ऐकूया आणि अर्थ मनन करूया. सद्गुरु राये कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही. सापडरविले वाटे जाता गंगा स्नानाचा, मस्तकी तो जाना ठेविला करू. भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितले कोण मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. मावशुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. या भंगातील निवेदनानुसार माघशुद्ध दशमी गुरुवार या दिवशी तुकोबावर सद्गुरूंनी मस्तकावर ठेवून आशीर्वादपर कृपा केली. स्वप्नात असताना ते गंगा स्नानात म्हणजेच इंद्रायणीत स्नान करण्यासाठी जात असताना वाटेत सद्गुरूंनी दर्शन दिलं. त्यांच्याकडे गुरुदक्षिणा म्हणून पावशेर तूप मागितलं. पण हे स्वप्नावस्था फार काळ न टिकल्याने तुकोबांना गुरुजीची काहीच सेवा घडली नाही. त्यांनी मागितलेले पावशेर तूप पण देता आले नाही. त्यामुळे तुकोबा व्यथित झाले खरे. पण त्यांच्या मुखी असलेला आवडीचा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा सोपा मंत्रच गुरुने दिल्यामुळे कोणताही गुंता उद्भवला नाही.
सद्गुरूंनी राघव चैतन्य, केशव चैतन्य आपली गुरुपरंपरा सांगितली. आपलं नाव बाबाजी असं सांगितलं. तुकोबांनी अभंगात जो वार, तिथी यांचा उल्लेख केला त्यानुसार त्यावेळी तुकोबाचे वय 24-25 वर्षाचे असावे. त्यानंतर वर्ष 2 वर्षाने एक चमत्कार घडला तो असा. काय चमत्कार घडला ते बघूया चला अभंगातून. नामदेव केले स्वप्न माझी जागे सवे पांडुरंगे येऊनिया, सांगितले काम करावे कवित्व वाऊगे निमित्त बोलो नये. तुकोबांचा नामदेव नामदेवाच्या अभंगावर प्रेम होतच. अनेक अभंग त्यांनी पाठही केले होते. प्रत्यक्ष तुकोबांना नामदेवास पांडुरंगाचा दृष्टांत झाला तेव्हा मात्र तुकोबाच्या आनंदाला पारावर राहिला नाही. नामदेव तुकोबांना म्हणाले की तुकोबा, तुझी वाणी आता व्यर्थ शिणू नकोस. तू आता कवितेतून बोल. तुझा अनुभव तसेच तुझा स्वतःशी पांडुरंगाशी होणारा सहारा संवाद आता कवितेतून होऊ दे. तुकोबा म्हणाले, नामदेवराया, मला कवित्व ठाऊक नाही, पण तुमचं जर पाठबळ असेल, आशीर्वचन असेल तर मी प्रयत्न करीन. त्यावर नामदेवाने तुकोबा हमी दिली. म्हणाले, तुकोबा, तुझे बोलशील ते काव्य ठरेल. पांडुरंगाने स्वहे तुला हे कवित्वाचं बळ दिलेलं आहे. आता यापुढे पांडुरंगच तुझ्या मुखाने बोलेल. गुरुकृपा झाली. दृष्टांत देऊन स्वय पांडुरंगानेच अभंगाच्या स्वरूपात कवित्वाची प्रतिभा देऊन बोलतं होण्याचा वसा दिला. ही तुकोबांच्या दृष्टीने फार मोठी पारमार्थिक श्रीमंती होती. त्याचबरोबर स्वप्नात म्हणजे उन्मनी अवस्थेत झालेलं नामदेवराय पांडुरंगाचं दर्शन म्हणजे मोठ्या परमानंदाचाच अनुभव होता. तुकोबांना लाभलेल्या ह्या कृपाप्रसादामुळे त्यांचा सारा जीवन अनुभव शब्दातून कधीच व्यक्त होऊ शकणार नाही. असा पारमार्थिक अनुभव, नामभक्तीचं महात्म्य, विठ्ठलाशी होणारा संवाद, स्वतःशीच रात्रंदिवस केलेला वाद, जगराहटीत अनुभवलेले मनुष्य स्वभावाचे अनंत पदर, हे सारं सारं तुकोबांच्या वाणीतून नंतरच्या काळात अभंगरूपाने अविरत झरत राहिलं. नंतरच सारं आयुष्य मग तुकोबांनी विठ्ठलाच्या सगुण रूपाशी अखंड सख्यत्व साधत अखंड कवित्व करीत व्यतीत केलं. तुकोबांनी सख्यत्व साधून विठ्ठलाशी सलगी करता करता आपल्या अभंगामधून जे भाव विश्व उभं केलं होतं ते खूप अथांग आहे. तुकोबांचे अभंग म्हणजे साधुबोधाचे अखंड असंख्य पाझर आहे. त्यास भक्त वत्सल पांडुरंगाचा दिव्य स्पर्श झालेला आहे. म्हणूनच त्यात करुणा आहे, दया आहे, कळवळ आहे. अवघ्या मनुष्य जातीच्या कल्याणाची कळकळ आहे. माणसाच्या ठाई असलेल्या स्वार्थ, दंभ, विषय लोलुपता, हिंसकता, देहबुद्धी, जगण्याचं अज्ञान या सर्व विकृतीवर कठोर आघात अभंगवाणी ठाई ठाई केलेले आहेत. विश्वाला व्यापून उरलेल्या जगजेठी पांडुरंगाचं जे सहज सुंदर प्रेमळ पण सहजासहजी हाती न लागणारं स्वरूप आहे. त्यांचं तुकोबाने शब्दांकित केलेलं वर्णन तर खूप भारीच आहे. पांडुरंगाचं स्वरूप गूढ आहे, रम्य आहे, देवमनाच्या पलीकडचं, शब्दातीत स्पर्शातील आहे, मूर्त अमूर्त असं दृष्टादृष्ट स्वरूप आहे. या दिव्य स्वरूपाचं मनाला भुरळ घालणाऱ्या शब्दातून प्रगट दर्शन तुकोबाने घडवलं आहे. म्हणून तुकाराम हे पर ब्रह्म शब्द ब्रह्म कवेत घेणारं महान संतत्व आहे. तुकोबा जसजसे अभंगाच्या भाषेत कीर्तन करू लागले, लोकांशी संवाद साधू लागले, तसतसे तुकोबाबद्दलचे लोकांचे भ्रम गळून पडले. लोक त्यांच्या भोवती गर्दी करू लागले, त्यांचा साधुबोध ऐकून प्रभावित होऊ लागले. गहन वाटणारा परमार्थ आपल्याच भाषेत साधा सोपा करून सांगणारे तुकोबा लोकांना प्रिय नव्हे तर वंदनीय वाटू लागले. ज्ञानी, पंडित, विद्वान, शास्त्री, पौराणिक आदी भ्रमभंग करू शकणार नाही अशा सहज सोप्या भाषेत तुकोबा वेद, उपनिषद, पुराण, ज्ञानेश्वरी, भागवत आदी ग्रंथावर भाष्य करू लागले. तुकोबांचं रसाळ भाषेतील परमार्थाचं सोप्या शब्दातलं विवेचन ऐकून लोक तुकोबाच्या पाया पडू लागले, त्यांना संत म्हणू लागले. तुकोबाच्या कीर्तनातील भक्तिरसाने ओथंबलेले त्यांचे स्वर चित अभंग ऐकून लोक तृप्त होऊ लागले. देऊ क्षेत्री तुकोबांच्या मुखातून अखंड वाहणारी ज्ञानगंगा देऊची वेस ओलांडून दूरदूरच्या गावांची कुंपण ओलांडून सर्वसामान्यांची मनं भिजवू लागले. तुकोबांची वाणी साधी सोपी असे, ते विषय सोपा करून सांगायचे. तुकोबांना अनुभव होता. त्याने जगराहाटीतील व्यवहार फार जवळून डोळसपणे पाहिला होता. स्वार्थासाठी पोटी लबाड झालेल्या लोकांची दुनिया त्यांनी नित्य पाहिली होती. दिल्या घेतल्याची नाती शेवटी कठीण परिस्थितीत कशी फोल ठरतात आणि त्यावेळी परमेश्वरच कसा तुमचा आधार बनून राहतो हे त्यांनी जाणलं होतं. परमार्थातील बुवाबाजी, विषय लोभी माणसांनी केवळ शब्दांचा खेळ करून धर्म, अर्थ, परमार्थाचा आपल्याला हवा तसा अर्थ कसा लावला, त्यातील भावार्थ कसा विकृत केला, सत्व कसे दडवून ठेवले हे तुकोबा सामान्य जनांना समजावून सांगू लागले. परमार्थ म्हणजे काय, तो किती सोपा. प्रेम, सदाचरण, भगवंताबद्दलची ओढ, त्यांचं नामस्मरण, त्यांची भक्ती या साधनाने तो कसा आपलासा करता येतो. आपल्या पूर्वसुरींनी, ऋषीमुनींनी नेमका काय सांगितलं, ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ यांनी कर्मकांडापेक्षा भक्तीच कशी श्रेष्ठ हे कसं पटवून सांगितलं. हे सारे विषय तुकोबा आपल्या स्वररचित चित्त अभंगातून खूप सोपं करून सांगत असत. सामान्य माणसांबद्दलचं प्रेम, जिव्हाळा, त्यांच्या कल्याणाची कळकळ, धर्माच्या नावाने होणारं शोषण याबद्दल बोलताना त्यांचा कळवळा दाटून येत असे. तुकोबांच्या हृदयस्पर्शी वाणीतून भक्तिरसांनी ओथंबून वाहणारी ज्ञानगंगेची नवलाई दूरदूरपर्यंत पसरू लागली. तुकोबांची रसाळ कीर्तन ऐकण्यासाठी मग 18 पगड जातीतले श्रोते नेमाने येऊ लागले. देऊ क्षत्रिय हरिनामाचा त्रिकाळ होणारा उत्सव लोकांना आवडू लागला. त्यांची मन भक्तिरसात तुकोबांच्या बोधामृतात चिंबू भिजू लागली. तुकोबांच्या कीर्तनाचा श्रवणसुख घेणाऱ्या श्रोत्यात साधक होते, भक्त होते, मुमुक्ष होते, वारकरी होते, दीन होते, दलित उपेक्षित होते, दुःखी कष्टी होते, तसेच ब्राह्मण होते, पंडित होते, शास्त्र जाणून घेणारे जिज्ञासू होते. तुकोबांनी देहू क्षत्री जणू नाम भक्त आणि परमार्थाची मोठी पेठच उभी केली होती. तेथे कोणताही दाम न वेचता भक्ती घरी नामाचं नवनीत वाटलं जात होतं. त्यासाठी श्रम पडत नव्हते की दक्षिणा द्यावी लागत नव्हते. हरिनामाची उघड्यावर चालणारी निर्व्याज देवघेव अनुभवण्यासाठी मग सज्जन सतशील निर्व्याज लोक तुकोबांच्या फडात सामील झाले. समान जीवभाव असला की मग अशांचा एक मेळाच तयार होतो. तुकोबांच्या भोवती असा सहस्रब्द भाविकांचा मेळा उभा राहिला. या मेळाव्यात मग अनेक गाडे भक्त होऊन येऊन मिळाले. सगळ्यांना एकच व्यसन होतं, हरिनामात हरिभक्तीत तल्लीन होऊन निर्मळ होण्याचं. या मेळ्यात देहूची महादाजी पंत कुलकर्णी आहे आले, गंगाराम मवाळ कडू सकर आले, चाकणचे सत्ताजी जगनाडे आले, संताजी तेली सुदुब्रे गवरशेठ वाणी, तुकोबाचे बंधू कान्हैया, कोंडोपंत लोहोकर, शिवबा कासार, जावजी माळी, आंबाजी पंत लोहगावकर, कोंड पाटील, कचेश्वर ब्रह्मे अशा बळीवंत देववेड्या भक्तांनी हाती टाळ घेतली. अशी ते तुकोबाची साथ करू लागले. सारे सुजन सुपंत धरून चालू लागले. तुकोबांच्या पुण्याने नामधारी बुवांचं, लोकांना नादी लावणाऱ्या टकवणाऱ्या गुरूंचं पोट भरू दांभिक शास्त्री पंडितांचं, देवधर्माचं अवडंबर माजविणाऱ्या भट भिक्षुकांचं धाबं दणाणलं. त्यांची दुकानं बंद होऊ लागली, कमाईची मार्ग आटू लागले. मंबाजी त्यापैकी एक खटनट भोंदू होता. देऊ क्षत्री तुकोबाच्याच शेजारी राहणाऱ्या मंबाजीचं पंचक्रोशीत फार मोठं प्रस्थ होतं. मंबाजी हा ब्राह्मण कुळातला असल्याने तो स्वतःला ज्ञानी धर्मज्ञ मानित असे. त्यांचेही बरेच शिष्य होते. हा कुणी साक्षात्कारी पुरुष नव्हता. परमार्थावर तो पोथीनिष्ठ विवेचन करीत असे. त्यांच्या अंगी कर्मटपणा होता, कर्मकांडाचे स्तोम होते. 400 वर्षापूर्वी मंबाजी सारख्या शास्त्री पंडितांना कर्मकांडामुळे जनलोकात मान असे. त्यांचे वर्चस्व जाती व्यवस्थेमुळे स्वयंघोषित असे. त्यामुळे तशा कर्मठ ब्राह्मणात सुजनतत्व कमी असे. कर्मकांडी आचरणातूनही मंडळी आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करीत असले तरी ते फक्त परमार्थाबद्दल प्रवचने देत, पण त्यांना प्रत्यक्ष अनुभव नसल्याने त्यांचं वागणं बोलणं सारं कोरडं डंखक असे. वागण्यात अहंकाराचा दर्प असे.
मंबाजीचं व्यक्तिमत्व असंच कोरडं होतं. परमार्थाला चरित्रार्थ साधन मानून तो साध्या सुध्या सामान्य लोकांना बुवाबाजी करून बोलवीत असे. गंडे दोरे तावीत मारून अंकित करीत असे. तुकोबांच्या साधुत्वाच्या प्रसादामुळे मंबाजी बुवांचं बुवाबाजीचं दुकान बंद पडलं. अनेक पोटभरू साधू संत तुकोबांच्या साधुत्वामुळे समाजात अप्रिय झाले. त्यांची चलती बंद झाली. आपल्या पिढीजात व्यवसायात बाधा आणून तुकोबा आपल्या पोटा पाण्याची कुंकच बंद करीत असे, असे ह्या मंडळीस वाटू लागले. त्यांनी मग तुकोबा विरुद्ध अपप्रचार सुरू केला. मंबाजीने त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. तुकोबास छळायला सुरुवात केली. तुकोबा क्षुद्र असूनही अधिकार नसताना वेद उपनिषदावर भाष्य करतो, लोकांची दिशाभूल करून अधर्माचरण करतो, भक्तीचा डांगोरा पेटून आचारधर्म विटाळतो, असा खोटा प्रचार त्यांनी सुरू केला. पण तुकोबाचं साधुत्व काही केल्या कमी होईना म्हणून मंबाजी खूप चिडला. तुकोबांमुळे आपलं महंत पण झाकलं जाऊन दुबळं ठरत आहे असं त्यांचं ठाम मत झालं. तो तुकोबाचा द्वेष देऊ लागला, द्वेष करू लागला, त्यांची निंदा नालस्ती करू लागला. अर्थात तुकोबांना द्वेषबुद्धीची मुळीच कल्पना नव्हती. मंबाजीच्या महंतपणाचा त्यांनी कधी अनादर केला नाही. पण मंबाजी मात्र सुडबुद्धीने झपाटून गेला होता. तो सुड उगवायचं निमित्तच शोधत होता. ते त्यास विनासायास मिळालं. एके दिवशी तुकोबांची म्हैस मंबाजीच्या बागेत काटेरी कुंपण तोडून आत शिरली. तिने बागेतला झाडा पाला खाल्ला. काही फुलं झाडं तोडून बागेची नासधूस केली. मंबाजीने कुंपणाचे तुडलेले बाबळी काट्याचे फोक तुकोबाच्या विठ्ठल मंदिराच्या प्रदक्षिणेच्या वाटेवर आणून टाकले. सकाळी तुकोबा देवळाला प्रदक्षिणा घालायला गेला. वाटेवर बाबळीच्या काट्याच्या फांद्याचा ढीग पसरलेला. प्रदक्षिणा घालणाऱ्याला काट्यांचा उपद्रव नको म्हणून तो ढीग त्यांनी वाटेतून बाजूला सारला. प्रदक्षिणा पूर्ण करून ते मग देवळात येऊन देवासमोर डोळे मिटून बसले. तेवढ्यात मंबाजी बाजूला सारलेल्या काटेरी फांद्यातील एक फोक हाती घेऊन तुकोबाला शिव्या देत मंदिरात आला. प्रदक्षिणेच्या वाटेवर लावलेल्या काटेरी फांद्या फेकल्या ह्या एका निमित्ताचं कारण पुढे करीत मंबाजीने हातातील काटेरी फोकाने तुकोबांना झोडपायला सुरुवात केली. तुकोबांनी मंबाजीकडे एक दृष्टिक्षेप फक्त टाकला, पण काही बोलले नाही. मंबाजीला मग आणखी चेव आला. त्याने मग तुकोबांना आणखी झोडपलं. तणतणत शिव्या देत तो निघून गेला. त्या काटेरी फांदीच्या माऱ्याने तुकोबाच्या अंगावर अनेक वळ उठले. बाबळीचे काटे पाठीत रुतले. पाठ पूर्ण रक्ताळून गेली. कुणीतरी या घटनेची खबर आवळीला दिली. आवली धावत आली. मंबाजीने तुकोबांना काटेरी फोकानं झोडपलं हे कळताच मंबाजीच्या घराकडे ती चौताळून धावली. आवली आपल्या दिशेने धावून येत आहे पाहताच मंबाजी घाबरला आणि मठात जाऊन लपला. आवलीच्या स्वभावानुसार तिने मंबाजीला अर्वाच्य शिव्या दिल्या. पुन्हा माझ्या नवऱ्याच्या वाटेला गेलास तर तुझी हाडं खिळखिळी करून मसनात जाळीन असं सज्जन दम दिला. पण इकडे तुकोबाचे अंग रक्तबंबाळ होऊन पाठीत खोलवर काटे रुतलेले असताना ते शांत होते. आवलीने मग तुकोबाच्या पाठीत रुतलेले काटे हळुवार हाताने काढले. पाठीवर लेप लावला, शेक दिला. पण हे सारं निस्तारताना ती एकीकडे तुकोबाची रक्ताळलेली पाठ, सुजलेले शरीर पाहून गळागळा अश्रू राहत होती. तर त्याचवेळी पांडुरंगाला मुंबाजीला शिव्याशाप देत होती. काळतोंड्याच्या नादी लागून त्याने तुमचा सत्यानाश केला, हा तिचा नेहमीचा आरोप ती पालुपदासारखा पुन्हा पुन्हा उच्चारत होती. तुकोबा आवलीस म्हणाले, आवले, तो माझी अशी लहान मोठी दुखणी दूर करू लागला तर त्याला देहूतच मुक्काम करावा लागेल. तू माझ्या पांडुरंगाला दोष देऊ नको. खरंच त्याने माझ्या क्षमाशीलतेचीच आज परीक्षा पाहिली, बरंच झालं. सायंकाळी तुकोबांना बरं वाटलं. वेदना शमल्या. ते तडक मुंबाजीच्या मठात गेले. त्यांच्या पाया पडले. म्हणाले, मुंबाजी, तुम्ही महंत, मी प्रदक्षिणेच्या वाटेवरच्या काटेरी फांद्या दूर केल्या, हा माझा अपराधच आहे. त्यामुळे तुम्हास क्षीण झाला, मला क्षमा करा. पण मुंबाजीवर तुकोबाच्या ह्या क्षमा याचनेचा तसूभरही परिणाम झाला नाही. त्याने तुकोबाचं साधुत्व कायम न नासविण्यासाठी एका गणिकेला अंश करून एक वेगळाच बनाव केला. देहू गावात सुंदर गणिका राहायची. मुंबाजीने तिला बोलावणं धाडलं. महंताचं बोलावणं म्हटल्यावर ती लागोलाग मुंबाजीच्या मठात गेली. मुंबाजीने तिच्या सौंदर्याची खूप तारीफ केली. गणिका म्हणून सुखावले. मुंबाजी म्हणाला की हा तुकोबा स्वतःला साधू म्हणतो, पंडित महंतात शिव्या देतो. तू त्याचं साधुत्व नासवून त्याची बुवाबाजी ढोंग लोकांपुढे उघड केलंस तर तुला मी मोठी रक्कम देईल. तिने मुंबाजीच्या बनावाला होकार दिला. पैसा घेऊन माणसाला नासवणं हा तिचा पेशाच होता. मुंबाजी आतल्या आत आनंदाने उत्सुक जाऊ लागला. एक दोन दिवसांनी त्या गायिकेने आपलं रूप सजवलं, देह नटवला, अंगावर सोन्याचे किमती दागिने चढवले आणि तुकोबा एकांतात आहे असं पाहून देऊळ वाड्यात गेले. तुकोबा गळ्यात विणा धारण करून डोळे मिटून अभंग म्हणत होते. ते इतके तल्लीन झाले होते की देवळात गणिका आल्याचंही त्यांना भान नव्हतं. गणिकेने मग तुकोबांचं चित्त विचलित व्हावं म्हणून पदन्यास करीत पायातील पैंजण वाजविते. तुकोबा ते स्वर ऐकून भानावर आले. तुकोबांनी गणिकेला कशासाठी आलीस असं विचारलं. गणिका म्हणाली, मला तुम्ही आवडता आणि तुमचे भजन आवडता. तुकोबा म्हणाले, बाई, माझ्यात आवडण्यासारखं काय? माझे गबाळ रोडगं घाण फाटके वस्त्र सगळी अवदसा. पण आईला आपला मुलगा वेडा भिद्रा असो, शमडा नकटा असो, कसाही असो, खूप प्यारा. तुम्ही मला आईच्या डोळ्याने पाहता म्हणून मी तुम्हाला आवडलो. माझी भजनं तुम्हाला आवडता, कारण खरा खुरा सुंदर गोजीरवाना सौंदर्याचा जणू मूर्ती म्हणतो ओती व पुतळा असलेल्या पांडुरंगाचं गुणवर्णन त्यात असतं. तुम्हाला आवडलेलं त्याचं एखादं भजन म्हणा, मी ते आनंदाने ऐकेन. मग गणिकेने तुकोबा वचन एक भजन सुरेल आवाजात म्हणायला सुरुवात केली. भजन म्हणता म्हणता ती तल्लीन झाली. तुकोबाई मन भारून ते ऐकू लागले. भजन संपलं तसं तुकोबाने तिच्या पायी विनम्रतेने माथा ठेवून नमस्कार केला. म्हणाले, बाई, परस्त्री ही मला रुक्माई समान, तुम्हाला माते समान, तुम्हाला जे समजून येथे आलीस तसं आम्ही नाही. भगवंताने तुला गोड गळा दिला, सौंदर्य दिलं, सुंदर देह दिला, तुला हे सार वैभव देऊन मनुष्य जन्म दिला. मला परमेश्वराने केवढं मोठं ऐश्वर देऊन पाठवलं, पण हेच तुला कळलं नाही. तू ते वाया दौडू नकोस, सत्करणी लाव, पुन्हा असं करू नकोस. जन्म सार्थकी लाव, जन्म सार्थकी लाव. गणिकेने तुकोबाची क्षमा मागितली.
तिची मान शर्मेने खाली झुकली. तिने तुकोबांना दुरूनच लोटांगण घालून नमस्कार केला. ती धावतच देवळाबाहेर पडली. थेट मंबाजीच्या मठात गेली. मंबाजी तिची वाट पाहत होता, पण त्याला बोलू न देताच ती मंबाजीवर कडाडली. म्हणाली, मंबाजी, तुकोबासारख्या देव माणसाला नाचवण्यासाठी मला पाठवलं, पण तो वासनेच्या जाळ्यात अडकणारा लहान मासा नव्हे. तो वासनेच्या जाळ्यात अडकणारा मासा नव्हता. तो देवाच्या जाळ्यात अडकलेला देवमासा. तुझ्यासारख्या डबक्यातला जीव नाही तो. तो परीस आहे परीस. त्याने आज माझ्यासारख्या भंगारातल्या गंजलेल्या लोखंडाला सोन्याचं तेज दिलंय. तो खरा ज्ञानाचा सूर्य. तू केवळ अंधारातला काजवा. मंबाजी त्या गणितेने केलेला आपल्या महंतपणाचा उपहास, तुकोबांचा गौरव ऐकून थक्क झाला, बेचैन झाला. तुकोबांच्या बदलचा त्यांचा मत्सर हा या अपमानाने शतपटीने वाढला. या ठिकाणी हा भाग संपला. हरये नमः. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.